टाणटणान तयार आहे 10 मिनिटात बनणारी एक नंबर अशी गोड अशी रेसिपी, जी सर्वांना खायला अगदी आवडेल म्हणजे आवडेल, आवडेल आणि आवडेल. कुरुम कुरुम लहानग्यांपासून ते म्हाताऱ्यांपर्यंत सगळ्याला आवडणारी अशी आपण तीळपट्टी आज बनवणार आहोत. नमस्कार मित्रांनो, अननोन फार्मर 1969 ह्या यूट्यूब चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, आज आपण एकदम भारी अशी रेसिपी बनवणार आहोत. तुम्ही बघू शकता आपण तीळ घेतलेले आहेत आणि तिळापासून आपण तीळपट्टी बनवणार आहोत. सर्वात आधी मित्रांनो, आपल्याला हे तीळ चांगल्या पद्धतीने जर घरचे तीळ असतील तर व्यवस्थित आपल्याला त्याच्यातून खडे गोटे काढायचे आहेत. बाहेरचे जरी असतील तरी एकदम चांगल्या पद्धतीने साफ करून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता की हे साफ केलेले व्यवस्थित असे तीळ आपण घेतलेले आहेत. तीळ तुम्हाला किती लोकांना बनवायचे आहे त्यानुसार घ्यायचे आहे. आता हे एकट्यासाठी मी बनवणार आहे, त्यामुळे मी जेमतेम 100 ग्रॅम तीळ घेतलेले आहेत आणि चांगल्या पद्धतीने याला आपल्याला भाजून घ्यायचे आहे. आता तुमच्या घरामध्ये जर 4-5 लोक असतील आणि लहान लेकरं असतील तर त्यांच्यासाठी तुम्हाला जास्त बनवायचं असेल तर तुम्ही साधारणतः अर्धा किलो 1 किलोची बनवू शकता. तुम्ही बघू शकता की अशी तव्यावरती त्याला चांगल्या पद्धतीने भाजून घ्यायचे आहेत. तीळ व्यवस्थित भाजावे लागतात, कारण जर जे कच्चे राहिले तर आपल्याला पोटदुखीचा त्रास होऊ शकतो. हे तीळ चांगल्या पद्धतीने भाजून घेऊन त्यानंतर आपल्याला पुढची प्रोसेस करायची आहे. मित्रांनो, तुम्ही जर पुन्हा एकदा चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ हे तुमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये येतील. मागे आपण अनेक अनेक रेसिपीज बनवलेल्या आहेत, त्यासुद्धा तुम्ही बघून घ्या, जेणेकरून तुम्हालाही बनवता येतील. आपल्याला माहिती आहे की तीळपट्टी बनवण्याचे 2-3 प्रकार आहेत, परंतु अशा पद्धतीने जर तीळपट्टी बनवली तर लहानग्यांपासून म्हाताऱ्यापर्यंत सगळेच चवीनं खाणार. आणि आपल्याला माहिती आहे की तिळामध्ये खडा किंवा गोटा, त्याचबरोबर गुळामध्ये खडा गोटा, तर ह्या गोष्टी चांगल्या पद्धतीने आपल्या ह्या रेसिपीच्या माध्यमातून त्या अडचणी येत नाही. तर आता आपण हे तीळ चांगल्या पद्धतीने भाजत आहोत. मित्रांनो, खायला चविष्ट, त्याचबरोबर आपल्याला माहिती आहे की तिळाचे चांगले फायदे आहेत जे शरीरासाठी आपल्याला चांगले असतात. तीळ खाल्ल्याने बऱ्याचशा गोष्टी होतात त्या आता अनेक अनेक माध्यमातून, कारण आपल्याला माहिती आहे की तीळ हे गुणकारी औषधीचं काम करते. बरेच लोक तिळाचंच तेल घरामध्ये जेवणासाठी वापरतात. आता आपण तीळ भाजून घेतलेले आहेत. त्याचबरोबर आता ह्या बगुण्यामध्ये आपल्याला गूळ घ्यायचा आहे. गूळ घेताना आपल्याला माहिती आहे की गुळामध्ये खडे येतात, गोटे येतात किंवा त्याचबरोबर जे पाचट असते ते सुद्धा येते. त्यामुळे आपल्याला गूळ घेतल्यानंतर त्याला विरघळून एकदा पुन्हा एकदा साफ करून घ्यायचा आहे, म्हणजे चाळणीत गाळून घ्यायचा आहे. आता तुम्ही बघू शकता की आपण प्रमाणानुसार गूळ घेत आहोत. जेवढे तीळ घेतले त्याच्या अर्धा आपल्याला गूळ घ्यायचा आहे. म्हणजे 100 ग्रॅम जर आपण तीळ घेतले तर 50 ग्रॅम आपल्याला गूळ त्याच्यामध्ये ॲड करायचा आहे. तुम्ही बघू शकता की मी इथे गूळ घेताना एकदम बारीक करून घेत आहे, कारण जर जाड खडे टाकले तर ते विरघळायला आपल्याला वेळ लागतो. त्यामुळे अशा पद्धतीने एकदम बारीक करून आपल्याला गूळ घ्यायचा आहे. गूळ घेतल्यानंतर त्याच्यामध्ये जेमतेम कपभर पाणी मी ॲड केलेलं आहे. गुळानुसार त्या प्रोसेस होतील. म्हणजे तुम्हाला जर अर्धा किलोची बनवायची असेल तर तुम्हाला पावशेर गूळ घेऊन त्याच्यामध्ये त्याच्या प्रमाणामध्ये पाणी ॲड करायचं आहे. ह्या सगळ्या गोष्टी होत असताना गॅसची फ्लेम वाढवून चांगल्या पद्धतीने त्याला ढवळून घ्यायचं आहे, म्हणजे तो जेणेकरून लवकर हा विरघळून जाईल. हा गूळ तुम्ही बघू शकता की आपण जो मोठी भेली असते त्याच्यातला हा गूळ घेतलेला आहे. आता मार्केटमध्ये आपल्याला माहिती आहे की छोटे छोटे अर्धा किलो 1 किलोच्या भेल्या आपल्याला पाहायला मिळतात. आता चविष्ट गूळ जर म्हटलं तर जो मोठा भेलीतला गूळ असतो तोच लागतो, कारण त्याची चव वेगळी असते आणि ह्या ज्या बनवल्या जाते ह्याची वेगळी असते. त्यामुळे हा जो आहे हा खुल्ला गूळ आहे, त्यामुळे याच्यामध्ये खड्या गोट्यांचं प्रमाण बरंचसं असतं. हे सगळी प्रोसेस तुम्ही बघू शकता की चांगल्या पद्धतीने त्याला ढवळून घेतल्यानंतर ते आपल्याला एका चाळणीतून गाळून घ्यायचं आहे. मित्रांनो, डायरेक्ट आपण जेव्हा गूळ टाकतो तर त्यामध्ये काय होते की खडे किंवा तसेच राहतात किंवा कुठं गुळाचं प्रमाण जास्त राहतं आहे, त्यामुळे अशा पद्धतीने आपल्याला विरघडून ते सगळी प्रोसेस करायची आहे. आणि सिम्पल प्रोसेस आहे. अवघ्या 10 मिनटामध्ये, जास्तीत जास्त 11 मिनिट, 10 मिनिटामध्ये तुम्हाला ही खाण्यास रेडी अशी गुळपट्टी तुम्हाला बनणार आहे. त्यामुळे काळजी करण्याचं काही कारण नाही आहे. बघूया आता पुढे अजून काय प्रोसेस आपल्याला करायची आहेत. हे सगळं मटेरियल आपल्याला एका डब्यामध्ये गाळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता की छानपैकी आपण त्याला गाळतात. आता गाळल्यामुळे काय होते मित्रांनो की जे काही खडा असेल एखाद्या वेळेस किंवा जे ऊसाचं पाचट राहिलेलं असते ते काय होते की याच्या माध्यमातून चाळणीमध्येच राहते आणि फ्रेश आपल्याला जे गुळाचं पाणी आहे ते बाहेर येते. आता याच्यानंतर पुन्हा आपण बघून त्याच्यामध्ये ठेवणार आहे बाऊल आणि त्यामध्ये पुन्हा हे पाणी साफ केलेलं आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचं आहे. पूर्ण हे आता साफ झालेलं आहे, त्यामुळे आपल्याला कुठलाच प्रकारे याच्यामध्ये खडा किंवा गोटा किंवा पाचट लागणार नाही. आता ही प्रोसेस केल्यानंतर आपल्याला माहिती आहे की आपण तिकडे तीळ भाजून घेतलेले आहे. तीळ भाजतानासुद्धा जेव्हा त्याचा थोडासा वास यायला लागतो तिळाचा, तेव्हा आपल्याला तीळ काढून घ्यायचे, नाही तर जास्त भाजल्या जातो किंवा कच्चे राहतो. आता ह्या गोष्टी ओळखणं त्याच्या अनुषंगानं गरजेचं असते. त्याचा थोडासा वास यायला लागला की तीळ आपण बाजूला काढून घेणे गरजेचे असते. आता तुम्ही बघू शकता की हे मटेरियल आपलं उकडत आहे. आता हे केव्हापर्यंत आपल्याला असं ठेवायचं आहे किंवा केव्हापर्यंत उकळत ठेवायचं आहे? जेव्हा याचे बुडबुडे पूर्ण बघुण्याभर येतील, म्हणजे पूर्ण असे बुडबुडे बुडबुडेच दिसतील, तोपर्यंत आपल्याला हे असंच ठेवायचं आहे. आता आपल्याला माहिती आहे की गुलाबजामुन बनवताना सुद्धा आपल्याला जेव्हा जो पाक बनवतो तर तेव्हा तो केव्हापर्यंत ठेवायचा हाच प्रश्न असतो. बऱ्याच ठिकाणी आपल्याला माहिती आहे की गुलाबजामुन म्हणजे गुलाबजाम बनतच नाही चांगली. तर ती प्रोसेस ओळखण्यासाठी आपण असं वरती घेऊन त्याच्यामध्ये तार तुटतो का हे बघावं लागते. म्हणजे तार जर असा झाला तर तेव्हा तो पाक झालेला आहे असं समजते. आणि याच्यामध्ये हे बुडबुडे बुडबुडे पूर्ण हे जेव्हा अख्ख्या बघुण्याभर हे बुडबुडे दिसतील तेव्हा आपल्याला ते स्टॉप करायचं आहे. चांगल्या पद्धतीनं हे मिश्रण आपलं झालं पाहिजे. जर आपण पाणी जास्त पातळ ठेवलं तर त्याला वेळ लागणार किंवा तीळ आपली मग त्याच्यामध्ये कुरुम कुरुम अशी होणार नाही. ह्या 2-3 गोष्टी याच्यामध्ये लक्षात घेणं गरजेचे आहे. कारण बऱ्याचदा ह्या आपण जेव्हा गोष्टी करतो म्हणजे गुळपट्टी असो किंवा तीळपट्टी असो किंवा शेंगदाण्याची जी पट्टी असते ती असो, याच्यामध्ये ह्या गोष्टी होतात. त्यामुळे घरामध्ये सहसा जे आपण बाहेरून आणतो त्या प्रकारे आपल्या गुळपट्टी होत नाही आहे. तर त्या होण्यासाठी ह्या गोष्टी सगळ्या महत्त्वाच्या आपल्या लक्षात घेणे गरजेचे असतात. तर तुम्ही बघू शकता की इकडे आपलं जेमतेम हे मटेरियल तयार होण्याच्या मार्गावरती आहे. ह्या गोष्टी आपल्याला लक्षातच ठेवाव्या लागतात, कारण मग एवढ्याशाच गोष्टीमुळे आपलं जो कार्यक्रम आहे तो फेल जातो. आणि बॅचलर असो किंवा कुणाला येत नसेल तरीही शिकून घ्या, एकदम स्वस्त आणि मस्त अशी ही तीळपट्टी आपल्याला बनवता येते. आता तुम्ही बघू शकता की आपण याच्यामध्ये आता ते मटेरियल तुम्ही बघू शकता की बुडबुडे पूर्ण झालेले आहेत. त्याच्यामुळे आपण आता तीळ याच्यामध्ये ॲड करणार आहोत. आता तीळ आपले भाजलेले आहे, एकदम कडक ते झालेले आहे, ते तसेच आपण याच्यामध्ये ॲड केलेत. आणि आता हे मटेरियल पूर्ण असं ढवळ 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 याच्यामध्ये करायचं आहे. आता जेव्हा आपण हे पूर्ण असं ढवळ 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 करतो तर काय होतं की पूर्ण जो गुळाचं जे पाणी आहे ते सगळीकडे सगळ्या तिळांना लागते. नाहीतर काय होतं की काही ठिकाणी जर तसंच राहिलं तर त्याला त्याची टेस्ट येणार नाही. त्यामुळे हे एक गोष्ट अजून याच्यामध्ये लक्षात घ्यायची आहे. हे मटेरियल पूर्ण झाल्यानंतर आता जर तुम्हाला कशा पद्धतीने त्याच्या फोडी करायच्या आहेत की तसंच खायचं आहे ते तुमच्यावर अवलंबून आहे. जर तुम्हाला तसंच खायचं असेल तर एका प्लेटमध्ये घ्यायचं पूर्णपणे, खाली आधी त्याच्यामध्ये थोडंसं तेल लावायचं. आता तेल कशासाठी मित्रांनो, खाली ते त्याच्या बुडाला चिकटून जाते, म्हणजे जो गुळाचा गोळवा आहे तो पूर्णपणे आणि एकदम असं मजबूत चिटकते की तुम्हाला नाकीनऊ येतात ते काढताना, चमच्याने सुद्धा तुटत नाही एवढं ते हे होते, तेही गोष्ट आपल्या लक्षात घेणे गरजेचे आहे. आता आपण एका प्लेटला छानपैकी असं तेल लावणार आहे. पूर्णपणे तेल लावू शकता, तूप लावू शकता, लोणी लावू शकता. आता आपण ह्या प्लेटला पूर्ण अंगभर त्याचा तेल लावत आहोत आणि तेल लावल्यानंतर त्याच्यामध्ये हे सगळं मटेरियल आपल्याला ॲड करायचं आहे, म्हणजे टाकायचं आहे. आता टाकल्यानंतर तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने टाकायचं आहे हे तुम्ही बघा. एकदम थोडं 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 त्या प्लेटमध्ये आपल्याला टाकायचं आहे. आता टाकल्यानंतर हे याचं पूर्णपणे आपल्याला हा असा व्यवस्थित एक गोळा बनवून घ्यायचा आहे. म्हणजे त्या प्लेटला पूर्ण आरामात तुम्ही त्याच्यासाठी चमचासुद्धा वापरू शकता किंवा ह्यानेच थोडं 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 बारीक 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 बारीक, हां इथं इथं बघा, असं नॉर्मल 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 करायचं आहे. एकदम जोरात जर करणार तर ते खाली चिकटून जाणार. एकदम नॉर्मल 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 पूर्ण प्लेट ची जी जाड आहे, आता तुम्हाला किती जाड ठेवायची आहे ते पण तुमच्यावर अवलंबून आहे. तुम्हाला जर जास्त जाड ठेवायची आहे तर तुम्ही कमी त्याचा गोळा बनवा. तुम्हाला जर एकदम बारीक बारीक ठेवायची आहे तर तुम्ही पूर्ण याला असं गोल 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 करत घ्या. हे केल्यानंतर छानपैकी आपल्याला एक साधारणतः अर्धा तास हे मटेरियल आपल्याला तसं तसं ठेवायचे आहे. तुम्ही फ्रीजमध्ये ठेवण्याची चूक करू नका. फ्रीजमध्ये जर ठेवलं तर आपला हा काहीच फायदा होणार नाही. हे सगळं झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे की फॅनच्या खाली ही प्लेट आपल्याला जशी तशी ठेवायची आहे. त्यानंतर तुम्ही त्याचे तुकडे करू शकता व्यवस्थित असे त्याला बारीक बारीक तुकडे करून घेऊ शकता. परंतु अर्धा तास आपल्याला हे असंच मिश्रण ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर कट करून मस्तपैकी आपल्याला खायला असे हे बनतील. तर मग मित्रांनो, आपली ही रेसिपी तयार आहे. तुम्ही बघू शकता की छानपैकी आपली ही रेसिपी झालेली आहे मस्त. आता अर्ध्या तासाने आपण याला खाणार आहोत. धन्यवाद मित्रांनो.